मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चौधरवाडी करंजे पूलचं ओपनचं मैदान गोकुलाष्टमी निमित्त हे मैदान भरवण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, आज या मैदानात नवमिंदकेसरी बकासुर येणार नव्हता. बकासुर कुठेतरी दहीहंडीचा कार्यक्रम होता, तिकडे जाणार होता, परंतु आता नियोजन बदललं आहे. बकासुर या मैदानासाठी निघाला आहे. लवकरच मैदानात बकासुर आपला दिसेल. तर मित्रांनो, आज नवमिंदकेसरी बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, मुरुमच्या सुंदरसोबत आज आपला नवमिंदकेसरी बकासुर खूप दिवसांनी दिसेल. तसेच मित्रांनो, मुंबई गाजवणारा सध्या मिलिंद शेठ यांचा भुंगा याचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सध्या अजून एक मुंबईमध्ये चर्चेमध्ये नंदी आहे, तो म्हणजे घोटचा सर्जा. मित्रांनो, ज्या मैदानात जातो त्या मैदानात फायनलला राहतोय. तर भुंगा आणि घोटचा सर्जा आज आपल्याला दिसेल. तसेच जर दुसरी जोडी बघायला गेलो, नवमिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत असेल तो मुरुमचा सुंदर. मित्रांनो, मी त्या दिवशीच अपडेट दिले की बिंजोडचा बादशाह मथुर 10 तारखेपर्यंत मैदानात येणार नाही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.